तुम्ही हा, मला असं वाटतं थोडंसं तुम्ही तपासून घ्या, कसं असं बोलता येईल म्हणजे.
म्हणलंच नाही ना, असं मी म्हणलेलंच नाही.
नाही नाही नाही, ते तुमचं काय म्हणणं आहे जरा नीट सांगा, शांतपणे माझ्याकडे बघून सांगा, तिकडे ते लिंक तुटते तुमची.
नाही, त्यांचं म्हणणं होतं की हा गुन्हा दाखल झाला पाहिजे होता, तो गुन्हा दाखल व्हावा ह्यासाठी आम्ही चौकशी केली गृह खात्याकडे. त्यांनी सांगितलं की हा गुन्हा दाखल होत नाहीये, आम्ही जे गुन्हे दाखल केले ते आता कुठल्या नॉर्ममध्ये कुठल्या केस खाली, पण त्यांनी मला वाटतं 304 दाखल करायला पाहिजे असं तुमचं मत होतं.
भाई जरा त्यांना भाई असं आर्ग्युमेंट नका ना करू बसून प्लीज.
त्यांनी केलेलं नाहीये आणि त्यांनी आम्हाला नोट पण दिली की ह्या पद्धतीनं असा असेल तर आम्ही गुन्हा दाखल करू शकत नाही.
हा, अहो पण असं आहे, नाही नाही, तुम्ही संख्या सांगा बरं, किती जणांना आपण नुकसान भरपाई दिली ते त्यांच्या कुटुंबियांना, संख्या सांगा ती, आणि किती लोक दगावले?
9 लोकांना
सगळे दगावले तर सगळ्यांना दिली का?
काय ते हो हो
सगळ्यांना दिली, जे जे मृत्यू पावले त्या प्रत्येक कुटुंबियांना आपण.
हो 25,000चे डिमांड ड्राफ्ट दिले आणि 10 लाख रुपये कलेक्टरला आपण ट्रान्सफर केले. त्यांच्या वारसदारांची नोंद झाल्यानंतर ते पैसे कलेक्टर त्यांना वर करतील.
अमोल मिटकरी,
उत्तरामध्ये मंत्री महोदय असं आलेलं आहे की कारखान्याचे व्यवस्थापक व भोगवटाधारक यांना अटक केली आहे असे उत्तरात आहे आपल्या. पण ते त्या कंपनीचे मालक आहेत का? आणि नसतील तर मालक फरारी आहे का? आणि जर असेल तर त्या मालकाला अटक का केली नाही, हा माझा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न जो होता, कारखान्याच्या व्यवस्थापनाकडून प्रत्येकी 50 लाख रुपयाची मागणी हे मृत नातेवाईकांची आहे. शासनाने जी शासनाची मदत करायची आहे ती केली, त्याबद्दल काय आमचं म्हणणं नाही. पण मृत कामगारांच्या वारसदारांना कारखाना व्यवस्थापनाकडून जे मदत अपेक्षित आहे ती अद्याप का झाली नाही, त्याकरता शासन म्हणून आपण काही प्रयत्न करणार आहात का? दोन प्रश्नाचे.
समज मी आता सांगितलं की त्यांना डीडी तर्फे, डिमांड ड्राफ्ट तर्फे त्यांना ते 25 लाखाची मदत त्यांना पोचती झालेली आहे आणि जे 10 लाख होते ते आपल्या मुख्यमंत्री सहाय्य निधीतून कलेक्टर ऑफिसला पण वर्ग झालेले आहेत. पण त्या पद्धतीनं त्यांचे वारस नोंद झाल्याशिवाय त्यांना ते पैसे मिळणार नाही. त्यांची वारसाची नोंद आपण ते पडताळणी करायला लागलेत आणि जशी वारस नोंद होईल त्यांना ते पैसे मिळतील तिथं.
मला एक सांगा, केंद्र सरकारकडून पण पैसे मिळतात ना? मिळतात अनेक ठिकाणी. आमच्याकडे जिथे जिथे मृत्यू झालेले आहेत मुंबईमध्ये, ऐका एक मिनिट, पुण्यामध्ये, मुळशीमध्ये, तर तिथे केंद्र सरकारकडून सुद्धा मदत येते.
मला सभापती
तुम्ही त्याचा प्रस्ताव दिलाय का? नसेल दिला तर द्या, त्याच्यामधून 10 ते 15 लाख रुपये मिळतात.
निश्चित निश्चित सभापती महोदय, आम्ही असं असेल तर चौकशी करून केंद्राला आम्ही ताबडतोब प्रस्ताव पाठवू.
म्हणून तर उत्तर विचारते ना तुमच्यासाठी. थांबा, अभिजित वंजारी, अमोलजी मिटकरी खाली बसा, परत देते, खाली बसा. नाही नाही, ते तुमच्यासाठीच विचारलं प्रश्न, लक्षात घ्या ना.
सभापती महोदया, अमोल अमोल थांबा एक मिनिट.
हा,
मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन आलेलो आहो. नागपूर अमरावती महामार्गावर धामणा गावामध्ये ही जी घटना घडली चामुंडी एक्सप्लोजिव्हची, तिथे हे जे काही पैसे आहेत चेकद्वारे, ते चेक स्वतः त्या 9 कुटुंबाला मी माझ्या हाताने दिलेले आहेत.
आणि पहिल्या दिवशी तर ते द्यायला तयार नव्हते. मग तिथल्या स्थानिक सर्व नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं आणि तेव्हा कुठे ते 25-25 लाख रुपयाचे ते डीडी तयार करण्यात आले आणि नंतर त्यामध्ये आम्ही देऊन दिलं. तहसीलदारच्या माध्यमातून त्या डीडीवर जे वारसदार होते त्यांचे नावं सुद्धा चुकले होते, ते नावं सुद्धा दुरुस्त आम्ही करवले आणि त्यांना दिले. मुळात प्रश्न असा आहे की पेसोचा जो आपल्याकडे नियमावली आहे, गाईडलाईन आहे केंद्र सरकारची, अशा पद्धतीचे स्फोटक कारखान्याच्या संदर्भामध्ये ती आपल्या देशामध्ये तशा पद्धतीची हाताळली जाते का? त्याचे सगळे आपण त्या ठिकाणी नियम पाळतो का या कारखान्यांच्या माध्यमातून? हा एक प्रश्न आहे. त्या ज्या महिला होत्या अत्यंत गरीब कुटुंबातल्या, खाण्याचे वांदे अशा पद्धतीची परिस्थिती त्यांची होती. त्या महिलांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. त्या त्या कारखान्यामध्ये काम करताना ज्या पद्धतीचे उपकरणं किंवा सोयी सुविधा असायला पाहिजे होती ते सगळी प्रोव्हाइड केली होती का? आणि म्हणून आता सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आपण दाखल करणार का, हा एक प्रश्न. आणि दुसरा म्हणजे पहिले त्या कंपनीच्या मार्फत 50 लाखाचं ज्यांनी ते त्या ठिकाणी प्रॉमिस केलं होतं ते 50 लक्ष रुपये त्या मृताच्या कुटुंबियांना देणार का आणि हा कारखाना कायमस्वरूपी बंद करणार का, हे माझे स्पेसिफिक प्रश्न आहे.
बेटके साहेबांचा एक प्रश्न राहिला, कारखान्याच्या मालकाला अटक केली का?
त्यामुळे जर आता विक्रम काळे आल्यापासून हात उंच करतायत, मला त्यांना द्यायला पाहिजे आणि 45ला आपला वेळ संपते.
पण मला सांगायचं आपल्याला कारखान्याचे भगवादार हेच ते मालक आहेत, त्यामुळे त्यांना ते अटक केलेले आहे. एक तर विषय झाला की आपण म्हटलं की आम्ही स्वतः होतो, त्यामध्ये स्वतः दिलं, त्यावेळेला डिमांड झालं, डिमांडप्रमाणे ज्यांना मान्य झालं, पालका म्हणजे त्या पाल्यांना मान्य झालं, त्या पण आपण त्यांना भरपाई दिली आपण, बरोबर ना?
तर आवाज मोठा करा मंत्री महोदयांचा आवाज.
तर दुसरी गोष्ट आहे की हा आवाज येतोय आता आला.
मलाही वाटतंय बरोबर आहे. 5 मिनिटासाठी मी कामकाज वाढवते आपल्या विषयी.
आणि आणि ह्या दृष्टिकोनातून आपण जो प्रश्न केला ते मगाशी सांगितलं की हा गुन्हा का दाखल होऊ नये, त्यासाठी आम्ही यंत्रणेला परत आम्ही विचारू की जर असं असेल तर हा गुन्हा दाखल करण्यासाठी काय करायला लागेल, आपल्याला करता येईल का? दुसरी गोष्ट सांगितली आपण. तिसरा प्रश्न कोणता सांगितला आपण?
50 लाख.
50 लाख. त्याचं उत्तर मी पहिलं दिलं होतं की 50 लाख असेल आणि काय डिमांड असेल, जर दिले ते आता आपल्या प्रेझेन्सीमध्येच आपण ते वाटलेलं आहे, सगळं त्यांना मान्य झाले, सगळं मान्य झाले. आता सभागृहाचं जर डिमांड असेल तर आपण मुख्यमंत्र्यांना विचारू आणि आमचं सभागृहाचं डिमांड आहे तर त्यांचा आपण निर्णय घेऊ.
ठीक आहे, विक्रम काळे
सभापती महोदय, या घटना अशा एक नाही वारंवार सातत्याने घडतायत सभापती महोदय. आता सर्व कारखान्यामध्ये जे दारुगोळा तयार करणारे कारखाने असतात त्याच्याकडे विशेष लक्ष देणं आणि त्याची काळजी घेणं
प्रश्न विचारा. आता वेळ आपल्या हातात आहे.
त्या विभागाचं काम आहे सभापती महोदय. म्हणजे कारवाई कोणावरती होते, त्या कारखान्यावर कारवाई केली, पण ज्या अधिकाऱ्यांनी हे तपासलं नाही ज्यांनी हे लायसन दिलं त्याची ऑडिट नाही केलं, त्याच्यावर तुम्ही काय कारवाई केली मंत्री महोदय या अपघातानंतर?
बरोबर,
हा माझा पहिला प्रश्न आहे सभापती महोदय.
परफेक्ट परफेक्ट, बरोबर
आणि राज्यामध्ये आता दुसऱ्या कारखान्यात काही घटना घडली तर एवढे त्या ठिकाणी मृत्युमुखी लोक पडत नाहीत, पण जिथं स्फोटक तयार होतो, जिथं फटाके तयार होतात, ते सगळे एक्सप्लोजिव्ह सभापती महोदय.
प्रश्न.
म्हणून त्या अनुषंगानं राज्यात असे किती कारखाने आहेत आणि त्यांचं तुम्ही स्ट्रक्चरल ऑडिट केलंय का? ते सेफ्टीच्या दृष्टीनं आज रोजी सर्व प्रमाणे पाळतात का? याविषयी आपण काही त्या ठिकाणी ठोस पावलं उचलणार आहात का? हा माझा दुसरा प्रश्न आहे. नुसती कारवाई केली आणि कारखाना बंद केला.
सभापती महोदया.
चौकशी करून सांगतो. मग अधिकाऱ्यांनी काय केलं, का गुन्हा दाखल त्या पद्धतीचा त्या ठिकाणी केला नाही, हे याचा खुलासा होणं गरजेचं आहे. आणि ज्या पद्धतीनं आता आमदारांनी सांगितलं, अधिकाऱ्यांना दोषी धरणार आहोत का नाही? फायर सेफ्टीचे नॉर्म्स दरवर्षी याचा अनालिसिस झाला का, त्याचा जाऊन तिथं तुमच्या अधिकाऱ्यांनी बघितलं का? ही सगळी माहिती घेऊन मला वाटतं तुम्ही कशासाठी त्याला वाचवायचा प्रयत्न करताय समजत नाही.
मंत्री महोदय, प्रश्न कळला तुम्हाला? बसा.
सभापती महोदय, वाचवायचा प्रश्नच नाही आहे. मी सांगितलं की अधिकाऱ्यांच्या अप टू डेट प्रमाणे त्यांच्या इन्स्पेक्शन झालेले आहेत आणि सेफ्टी ड्रिल झालेले आहेत. त्यामध्ये आपल्याला जे सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायचा आहे त्याबद्दल आम्ही गृह खात्यालाही विचारलं. गृह खात्यानं सांगितलं की आम्हाला असं करता येणार नाही आहे, कारण त्याचा नियम त्याचा वेगळा होता. पण तरीही आम्ही परत एकदा गृह खात्याला परत सांगू की सभागृहाची ही भूमिका आहे, तर तो गुन्हा दाखल आपण करू शकतो का, परत त्यांच्याकडून आपण रिपोर्ट घेऊया. नाही नाही, तपासण्या करून आल्या त्या, हे तर घडलं ना, त्यामुळे त्या मालकाला आणि त्याच्या व्यवस्थापकाला आपण अटक केली. पण हे नाही नाही, अधिकाऱ्यांना काय करा, अधिकाऱ्यांनी त्यांनी ड्युटी केलेत. अरे 1 मिनिट, 1 मिनिट, मला माझा प्रश्न होऊ द्या.
नाही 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 नाही, एक मिनिट, परत 5 मिनिटासाठी वेळ वाढवतोय.
अधिकाऱ्यांनी नाही नाही, मी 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 सांगतो, अधिकाऱ्यांनी नाही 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 नाही, विषय असा नाही, अधिकाऱ्यांनी नाही नाही, आमदार साहेब, अधिकाऱ्यांनी
काय पूर्ण करा सर, मी करते. नाही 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 नाही, त्यांना पूर्ण होऊ द्या ना.
नाही नाही, अधिकाऱ्यांनी मी तारखा देतो, पटलावर ठेवतो तारखा आपल्या.
ते बोला. नाही नाही, त्यांना बोलू द्या पूर्ण. हे पहा, विरोधी पक्षनेते महोदय. हा,
ती नोंदच कामगार विभागाकडे नाही आहे. इनलिगल तिथं कामगार हे करतात. जे कोणी कामगार टेम्पररी असो, कॉन्ट्रॅक्ट असो, याची माहिती कामगार विभागाला असली पाहिजे. दुसरं, सगळ्या सन्मान्य सदस्य म्हणतात फॅक्टरी प्रोसिक्युशन अंतर्गत त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. यांना एक दिवसात जामीन झाली सभापती महोदय, 9-9 लोक जातात आणि यांना 1-2 दिवसात जामीन होते आणि मंत्री महोदय म्हणतात की कोणतीच आमची चूक नाही अधिकाऱ्यांची.
किती वाजता? 12:10.
मग आता समजा जामीन झाला असेल, चुकीन झाला असेल तर अपील करा कोर्टामध्ये, पुन्हा यांना जामीन मिळू नये अशा प्रकारचं हे केलं पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मला असं वाटतंय आता ऐकल्यावरच, एक मिनिट खाडे साहेब, मी हा विषय स्वतः पण बऱ्याच वेळेला हाताळलेला आहे आणि मुळशीमध्ये ज्या स्फोट झाले आणि त्या कारखान्यामध्ये सॅनिटायझरचा स्फोट होऊन महिला मृत्युमुखी पडल्या, त्याच्यामध्ये सरकारने सदोष मनुष्यवध दाखल केलेला आहे ना, केस झालेले आहेत, अनेक केसेस झालेले आहेत, त्यामुळे परत तपासून घ्यायचा काही प्रश्न नाहीये. माझं पूर्ण होऊ द्या. नाही नाही, एक मिनिट, माझं पूर्ण होऊ द्या जरा. आता मीच मला माझ्याकडे संरक्षण मागायची वेळ आणली तुम्ही, थांबा जरा शांत. तर महत्वाचं असं की याच्याबद्दल औद्योगिक सुरक्षा विभागाने काय काय ठिकठिकाणी पाहणी केली आणि गेल्या वर्षभरामध्ये अनेक ठिकाणी स्फोट झालेले आहेत, तर तिथली केलेली पाहणी आणि त्याच्यानंतर आलेल्या दक्षता या संदर्भामध्ये तुमच्या विभागाने काय काय काम केलं त्याचा नीट लेखाजोखा करून तुम्ही हिवाळी अधिवेशनामध्ये त्याचा अहवाल सादर करावा असे मी तुम्हाला निर्देश देते.
हो सभापती महोदय.
नको, आता वेळ संपली. आता आता 12 वाजून 5 मिनिटांनी कामकाज सुरू होईल. हो, अरे असं काय नाही, कामकाज संपवलं आता, असं नाही करता येणार ना. मी कामकाज संपवल्याचं जाहीर केलं.